बोलवणे श्रुती, मैसी पुत्रामुखी बोलवणे श्रुती, चालविली भिंती वैसोनिया. नोहे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मृती जैवी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय देवमान्य संतमान्य कीर्तन सम्राट देहूचे असणारे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय आणि यांचे असणारे पटशिष्य श्री संत निळोबाराय यांचा संताचा महिमा वर्णन करणारा चार चरणाचा अभंग तुमच्यासारख्या सज्जन श्रोते माय बापांच्या चरणी सेवेकरता निवडलेला आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा की भगवान परमात्म्याच्या इच्छेने साधू संतांच्या आशीर्वादाने की ज्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचे एक पान देखील हलत नाही, वृक्षाचे पाने हले ज्याची सत्ता, राहिली हंत मंग कुठे किंबहुना, गतीर्भरता प्रभू साक्षी निवास शरणम सुरहत, प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजमव्ययम. आणि मौली ज्ञानोबरे देखील वर्णन करतात. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणो हले जो जगाती चालिता. अशा असणाऱ्या भगवान पांडुरंग परमात्म्याच्या कृपा आशीर्वादाने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहामधील पाचव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा समस्त गावकरी भजनी मंडळ व नवतरुण युवक मंडळ व तसेच स्वामी विवेकानंद वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण गुरुवर्य मारुती महाराज बोंद्रे व तसेच कैलास महाराज बोंद्रे यांनी ही सेवा माझ्याकडे दिली, म्हणून मला तुमच्यासमोर कीर्तन करण्याचा योग आला. आणि जशी माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय मला या अभंगावरती कीर्तन करण्याची जशी बुद्धी देतील त्याप्रमाणे मी तुमच्यासमोर कीर्तन करण्याचा प्रयत्न करेल. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला. आणि माझ्या कीर्तनामध्ये जे गायनाला साथ करण्यासाठी उपस्थित आहेत हरिभक्त परायण प्रद्युम्न महाराज बडे या ठिकाणी उपस्थित आहेत, धन्यवाद महाराजांना. समाधान महाराज दुग्धन या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. महाराजांना सुद्धा धन्यवाद देतो. लक्ष्मण महाराज तुम्हाला सुद्धा धन्यवाद. शंकर महाराजांना सुद्धा धन्यवाद. बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, दोन्ही बाबांना धन्यवाद. त्या ठिकाणी विनेकरी बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, विनेकरी बाबांना धन्यवाद. दोन मृदुंगाचार्य सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, दोन्ही मृदंगाचार्यांना धन्यवाद. स्वामी विवेकानंद वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत, विद्यार्थ्यांना धन्यवाद. दोन चोपदार या ठिकाणी उपस्थित आहेत, दोन्ही चोपदारांना धन्यवाद. आणि या ठिकाणी रामायणाचार्य नारायण महाराज नेमानी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी दोन्ही चोपदारांना धन्यवाद. शिष्टमाले दादा सुंदर असा आवाज देण्याचं काम करतात, त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि सर्जेराव महाराज साळुंके या ठिकाणी यजमान आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. आणि आमचे गुरुवर्य कैलास महाराज बोंद्रे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद. आणि तुम्ही सुद्धा कीर्तनाला आलात, तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो. सर्वच गायनाचार्य महाराज, मृदुंगाचार्य महाराज, टाळकरी महाराज, विनेकरी महाराज, इथे बसलेले सर्वच महाराज, कोणी होणे नाराज, सर्वांना दंड घालतो मस्तक हे पायावरी. या वारकरी संताची या सर्व श्रोते सज्जन मंडळी, माता पिता समान सर्वांच्या चरणाला इथून स्पर्श करतो आणि माझ्या सेवेला सुरुवात करतो. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला. या अभंगामध्ये संत निळोबारे दादा संताचा महिमा वर्णन करतात. पण संताचा महिमा वर्णन करण्यासाठी संतच असला पाहिजे. संताचा महिमा संताची जाणती दुर्लभ या गती अनेकासी. जर दादा एखाद्या मुख्यमंत्र्याचं जर वर्णन करायचं असेल तर मुख्यमंत्र्याचं वर्णन गावच्या सरपंचाने करून जमेल का दादा? तर नाही. तर त्याकरता मुख्यमंत्रीच असला पाहिजे, त्याचा जोडीदारच असला पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्या शिक्षकाचं वर्णन करायचंय, मग शिक्षकाचं वर्णन अडाणी मनुष्याने करून जमेल का दादा? तर नाही. तर त्याकरता शिक्षकच असला पाहिजे, त्याचा जोडीदारच असला पाहिजे. उदाहरणार्थ महाराज एखाद्या क्रिकेटपटूचं वर्णन करायचंय, मग क्रिकेटपटूचं वर्णन एखाद्या साध्या मनुष्याने करून जमेल का दादा? तर नाही. तर त्याकरता क्रिकेटपटूच असला पाहिजे. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचं वर्णन लादेने करून जमेल का दादा? तर नाही. तर त्याकरता लोकमान्य टिळक, महात्मा गांधी असे पुरुष असले पाहिजे दादा. मग संताचा महिमा निळोबारे संत वर्णन करतात, पण ज्या अर्थी निळोबारे संताचा महिमा वर्णन करतात त्या अर्थी निळोबारे संत आहात का? तर आपण थोडक्यात निळोबाऱ्यांचं चरित्र बघू. त्या अगोदर थोडंसं भजन करा. विठाला विठाला
विठ्ठला
टाळी वाजवा, भजन करा. विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
बघा दादा, एकदा जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठाला गेले आणि तुकोबाराय वैकुंठाला गेल्याच्या नंतर ही बातमी सर्वत्र पसरली, ही वार्ता सर्वत्र पसरली. आणि ही बातमी ज्यावेळेस निळोबारायांच्या कानी आली ना दादा, निळोबारायांना फार दुःख झालं. पण निळोबारायांना कशाचं दुःख झालं होतं की जगद्गुरु तुकोबाराय म्हणाले होते की मी तुम्हाला अनुग्रह दिल्याशिवाय वैकुंठाला जाणार नाही, आणि मला अनुग्रह न देता हे वैकुंठाला गेले तर गेलेच कसे, याचं दुःख निळोबारायांना झालं होतं. म्हणून त्यांनी उपोषण करण्याचं ठरवलं दादा. त्यांचं उपोषण कसं होतं, आताचं उपोषण कसं आहे दादा? बघा मी तुम्हाला आताचं उपोषण सांगतो. चार जण उपोषणाला बसतात दादा. पहिला जातो हॉटेलमधून वडापाव खाऊन येतो, परत पहिला बसतो, दुसरा जातो हॉटेलमधून वडापाव खाऊन येतो. असं महाराज आताचं उपोषण आहे. आणि अशा आताच्या या उपोषणाला चक्री उपोषण म्हणतात. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठल.
विठाला पण त्यांचं उपोषण कसं होतं दादा? अन्न पाण्याचं त्याग करणारं माझ्या निळोबारायांचं उपोषण होतं. मग निळोबारायांनी किती दिवस उपोषण केलं दादा? 10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस बाबा? तर नाही, सलग 42 दिवस निळोबारायांनी उपोषण केलं आणि 43व्या दिवशी भगवान परमात्मा खाली आले. खाली आल्याच्या नंतर निळोबाने सांगितलं, निळोबारा मी आलोय. निळोबारांनी आवाज ओळखला नाही. निळोबारांनी सांगितलं, हा आवाज माझ्या स्वामींचा नसून, हा आवाज माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा नसून, हा आवाज दुसऱ्याचाच कोणाचा तरी आहे. निळोबारायांनी परिचय विचारला, भगवान परमात्मे आपला परिचय दिला. निळोबारायांनी सांगितलं, देवा मला माफ करा, मी तुमचा धावा करत नाही, मी माझ्या स्वामींचा, मी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा धावा करतोय. निळा म्हणे आम्ही नवळखोची देवा, तुकयाचा धावा करीतोसी. त्यावेळेस त्या ठिकाणी भगवान परमात्मा त्या वैकुंठामध्ये गेले आणि जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठ सोडून परत मृत्यूलोकामध्ये पाठवलं. मग देवाला खाली बोलवण्याची, जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठातून परत मृत्यूलोकामध्ये बोलवण्याची ज्याच्यामध्ये ताकद आहे असे असणारे संत निळोबाराय संताचा महिमा वर्णन करतात. मग ज्या अर्थी निळोबाराय संताचा महिमा वर्णन करतात त्या अर्थी निळोबारे संत आहात का? तर नक्कीच निळोबारे संत असले पाहिजेत, हेच महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात वर्णन करतात.
ए म्हैसी पुत्रा मुखी, म्हैसी पुत्रा मुखे, म्हैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती,
जय हो.
म्हैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती.
म्हैसी पुत्रा पुत्र म्हैसी पुत्रा मुखी, म्हैसी पुत्रा मुखी बोलावणे श्रुती, म्हैसी पुत्रा मुखी बोलावणे श्रुती.
ए म्हैसी पुत्रा मुखे, म्हैसी पुत्रा मुखे, म्हैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती, म्हैसी पुत्रा मुखे बोलवणे श्रुती.
जय हो. म्हैसी पुत्रा मुखी, म्हैसी पुत्रा मुखी, म्हैसी पुत्रा मुखी बोलावणे श्रुती, म्हैसी पुत्रा मुखी बोलावणे श्रुती.
ए चालवणे भिंती बैसोनिया, चालवणे भिंती बैसोनिया,
चालवणे भिंती बैसोनिया, चालवणे भिंती बैसोनिया,
चालवणे भिंती बैसोनिया, चालवणे भिंती बैसोनिया,
चालवणे भिंती बैसोनिया, चालवणे भिंती बैसोनिया.
नोहे हा सामान्य, नोहे हा सामान्य, नोहे हा सामान्य महिमा संताचा, नोहे हा सामान्य महिमा संताचा.
सामान्य नोहे सामान्य
नोहे हा
सामान्य महिमा संताचा,
सामान्य महिमा संताचा. हे महिमा संताचा.
मैसी पुत्रामुखी बोलवणे श्रुती, चालविली भिंती बैसोनिया. सुंदर प्रमाण दिलं बरं का महाराज, कारण जिथली तिथं पाहिजे. आंबा पाडायचा तर पाडायचा, नाही तर कैरी तरी पडली पाहिजे, नाहीतर इजाळ्याला पडी तो घरी नेऊन खातो का? बघा महाराज, मी एके ठिकाणी कीर्तनाला गेलो होतो, तिथं मी अभंग घेतला होता, शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझी चित्ती. मागचं मात्र भस्कन म्हणलं शिवभोळा चक्रवर्ती त्याची माय मही चुलती. असे तर आता राजमात्र मला बघायला मिळतात महाराज. बघा महाराज, मी एकदा पुसतला गेलो, ज्याला कधीच नाही सुसत त्यांना जाऊ पुसत. मी एकदा पुसतला गेलो महाराज, पुसतला अभंग घेतला, रंगणी रांगत गुलगुल बोलत. मागचं मात्र भस्कन म्हणलं रंगणी रांगत आणि गंगीला बोलत. आता गंगीचं काय काय मी महाराज इथं सुंदर प्रमाण दिलं, कारण जिथली तिथं पाहिजे महाराज. परमार्थ करणं सोपं आहे दादा, परमार्थ करणं अवघड नाही, पण तोच परमार्थ कडीला लावणं अवघड आहे, शेवटपर्यंत नेणं अवघड आहे. जसं की युद्धाच्या प्रसंगी तलवारीला धार लावून सर्वजण येतात बरं का दादा, पण सर्वांचा विजय होतो का? सर्वांचा विजय होत नाही. विजय यशरायचा एका बैसो, एका जणाचा विजय होतो महाराज. एक तर आपल्या मनामध्ये परमार्थ निर्माण होत नाही, झाला तर तो टिकत नाही, कसा तरी टिकला तर तो आपल्या अंगावरती बांधत नाही, आणि कसा तरी अंगावरती बांधलाच तर तो फरापर्यंत जात नाही. एक तर एखाद्याला लेकरू होत नाही, झालं तर ते जगत नाही, आता कसं तरी जगलं तर शाळेमध्ये जात नाही, शाळेमध्ये गेलं तर पास होत नाही, पास झालं तर नोकरी नाही, नोकरी नाही ते छोकरी नाही. विठाला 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 विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मी कालच एका मावशीला म्हणलं, मावशी तुमचे मालक कपाळ भरून अष्टिंगण लावता साधक दिसतात. मावशीने सांगितलं, महाराज तुम्ही आमच्या मालकाच्या गदावर जाऊ नका, ते सकाळी संडासला गेले ना कुणाच्या ना कुणाच्या वळ्याची पेंडी घरी घेऊन येतात, त्यांच्या गाणावरती तुम्ही जाऊ नका. आता महिला मंडळ या ठिकाणी बहुसंख्येने मंडपामध्ये उपस्थित आहेत. महिला मंडळ तुमच्या गळ्यामध्ये काय आहे?
तुमच्या गळ्यामध्ये काय आहे? सोनं आहे. माझ्या गळ्यामध्ये काय आहे? माळ आहे. मग माझी माळ श्रेष्ठ का तुमचं सोनं श्रेष्ठ? तर माझी माळ श्रेष्ठ. मग माझी माळ तुम्हाला घ्या आणि तुमचं सोनं मला द्या. तुमचंच नाही महाराज, आमचं सुद्धा तसं आहे. परमार्थ करणं सोपं आहे महाराज, परमार्थ करणं अवघड नाही, पण तोच परमार्थ कडीला लावणं अवघड आहे, शेवटपर्यंत नेणं अवघड आहे दादा. म्हणून सुंदर प्रमाण दिलं, कारण जिथली तिथं पाहिजे महाराज. मैसी पुत्रामुखी बोलवणे श्रुती, चालविली भिंती बैसोनिया. तर दादा मैसी पुत्रामुखी म्हणजे काय? तर म्हशीचा पुत्र, म्हशीचा मुलगा. मग काही ठिकाणी त्याला रेडा म्हणतात, काही ठिकाणी हाल्या म्हणतात, तर काही ठिकाणी टुनगा सुद्धा म्हणतात महाराज. तो एवढा निर्बुद्ध प्राणी असतो महाराज की त्याचा उपयोग कुठेच केला जात नाही. तुम्ही कधी एखाद्या सर्कसमध्ये कधी रेडा बघितला का महाराज? तर नाही, त्या सर्कसमध्ये मांसाहार करणारे प्राणी असतात दादा. नव्हे नव्हे त्या सर्कसमध्ये गाढव सुद्धा असतं महाराज, पण हा रेडा त्या सर्कसमध्ये नसतो. एवढा निर्बुद्ध प्राणी दादा तो रेडा आहे. जर एखाद्या ट्रक समोर जर तो रेडा आला ना दादा, तर ट्रकवाला ड्रायव्हर हॉर्न वाजू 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 वाजून बेजार होऊन जातो. शेवटी तो किन्नर त्या ट्रकच्या खाली उतरतो आणि चाबकाचे 2-3 फटके त्या रेड्याच्या पाठीवरती मारतो. तेव्हा त्याला कळतं की आपल्या पाठीमागे काय पराक्रम सुरू आहे. एवढा निर्बुद्ध प्राणी दादा तो रेडा आहे. आणि अशा असणाऱ्या रेड्याच्या मुखातून माऊली ज्ञानोबारायांनी वेद बोलवला दादा. याला सुद्धा कारण होतं दादा. ज्यावेळेस विठ्ठल पंतांचं आणि रुक्मिणी मातेचं लग्न झालं दादा, लग्न झाल्याच्या नंतर विठ्ठल पंतांचं काही संसारात मन लागत नव्हतं. विठ्ठल पंत सारखं म्हणायची मी संन्यास घेतो, संन्यास घेतो. आणि खरंच एक दिवस विठ्ठल पंतांनी काशीला जाऊन संन्यास घेतला महाराज. ही बातमी ज्यावेळेस रुक्मिणी मातेला कळाली ना दादा, तर आपला पती काशीहून परत आळंदीला येण्यासाठी रुक्मिणी मातेने आळंदीच्या सुवर्ण पिंपळाला 1.25 लाख प्रदक्षिणा घातल्या महाराज. पतिव्रता ही वेगळी, पतिवार्ता ही वेगळी. बघा एक दृष्टांत सांगतो, त्या अगोदर थोडंसं भजन करा. विठाला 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 विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठल.
बघा दादा, एका मनुष्याचं नवीन लग्न झालं होतं बरं का महाराज. आता नवीन लग्न झाल्याच्या नंतर त्याचे सर्वजण मित्र त्याला पार्टी मागतात. मग तो म्हणतो हॉटेलमध्ये बाहेर कुठे जाण्यापेक्षा आपण आपल्या मित्रांना घरीच पार्टी देऊ. मग त्यांनी पार्टीचा दिवस ठरवला, पार्टीची वेळ ठरवली आणि पार्टीच्या दिवशी मित्र त्याच्या घरी आले. आता घरी आल्याच्या नंतर त्याची बायको एका रूममध्ये स्वयंपाक करत असते आणि हे सर्वजण एका रूममध्ये गप्पा मारत असतात. आणि यांच्या गप्पामध्ये सर्वजण आपापल्या बायकोचं वर्णन सांगू लागले. कोण म्हणतं माझी बायको अशी आहे, कोण म्हणतं माझी बायको तशी आहे. आता याचं सुद्धा नवीन लग्न झालं होतं. मग याने सुद्धा आपल्या पत्नीचं वर्णन करायला सुरुवात केली. हा सांगू लागला, माझी पत्नी माझ्यावरती एवढं प्रेम करते, एवढं प्रेम करते की ती मला सोडून एक घास सुद्धा खात नाही.
आणि त्यांच्या घरासमोरून एक साधू महाराज चालले होते. त्यांच्या कानावरती शब्द पडले. मग साधू महाराजांनी लगेच त्या मनुष्याला बाहेर बोलवलं आणि विचारलं, का रे तुझी पत्नी तुझ्यावरती एवढा प्रेम करते की ती तुला सोडून एक घास सुद्धा खात नाही? त्याने सांगितलं, हो माझी पत्नी माझ्यावरती एवढा प्रेम करते. साधूने सांगितलं, तुला खरंच जर तुझ्या बायकोचं जर प्रेम बघायचं असेल ना तर दररोज जसा तू कामाला जातो तसं कामाला जाण्याचं नाटक करायचं आणि तुझ्या घरच्या पाठीमागच्या खिडकीत जाऊन लपून बसायचं आणि पत्नी दिवसभर काय काय करते याच्यावरती लक्ष ठेवायचं. मग दादा यांची पार्टी वगैरे झाली. पार्टी झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी याच्या पत्नीने याला डब्बा करून दिला बरं का महाराज. मग हा डब्बा घेऊन कामाला निघत असताना तेवढ्या त्याला साधू महाराजांचे शब्द आठवतात. मग हा कामाला न जाता त्याच्या घरच्या पाठीमागच्या खिडकीत जाऊन लपून बसला आणि पत्नी दिवसभर काय काय करते याच्यावरती लक्ष ठेवू लागला. मग दादा 1-2 तास होत नाही की लगेच एक ऊसावाला येतो, ऊस घ्या ऊस, 5 रुपयाचे 4-4 ऊस. ही लगेच बाहेर येते, कसे दिले ऊस? ऊसावाला म्हणतो 5 रुपयाचे 4 ऊस. हिनं 5 रुपयाचे 4 ऊस घेतले महाराज. घरात गेली आणि सर्व ऊस खाऊन टाकले. नवऱ्याला दाखवण्यासाठी एक ऊस सुद्धा ठेवला नाही महाराज. पुन्हा 1-2 तास होत नाही की लगेच एक पेढ्यावाला येतो, पेढे घ्या पेढे, 10 रुपयाचे पावशेर पेढे. ही लगेच बाहेर येते, कसे दिले पेढे? पेढेवाला मनुष्य म्हणतो 10 रुपयाचे पावशेर पेढे. हिनं 10 रुपयाचे पावशेर पेढे घेतली महाराज. घरात गेली आणि सर्व पेढे खाऊन टाकले. नवऱ्याला दाखवण्यासाठी एक पेढा सुद्धा ठेवला नाही महाराज. मग हा खिडकीतून सर्व प्रकार बघत असतो. याची तळपायची आग मस्तकाला जाते. हा घड्याळमध्ये टाइम बघतो, त्याचा कामावून येण्याचा टाइम झालेला असतो. मग हा घरी येतो दादा. घरी आल्याच्या नंतर ही दरवाजामध्येच पाणी घेऊन उभा राहती, म्हणती घ्या पाणी. तो म्हणतो फेक ते तिकडं पाणी. ती म्हणाली अशी का करता धास फूस? तो म्हणाला तू खा 5 रुपयाचे 4 ऊस. ती म्हणाली अशी का घेता आडेवेडे? तो म्हणाला तू खा 10 रुपयाचे पावशेर पिढे. ती म्हणाली तुम्हाला हे सर्व कसं कळालं? तो म्हणाला तुला माझ्या वाचून कसं गिळालं? विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल.
म्हणून दादा पतिव्रता ही वेगळी, पतिवार्ता ही वेगळी. जी खरी पतिव्रता असते तिची देवावर सुद्धा सत्ता असते.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता.
ए तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता. सत्ता.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. बघा दादा, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात जी खरी पतिव्रता असते तिची देवावर सुद्धा सत्ता असते महाराज. बघा, जुन्या काळामध्ये गिरण्या वगैरे नव्हत्या बरं का महाराज, म्हणून जुन्या काळातील स्त्रिया मुसळाने उकळामध्ये धान्य कांडण करायच्या. मग जुन्या काळातील एक स्त्री मुसळाने उकळामध्ये धान्य कांडण करत असताना तिचा पती महाराज शेतातून आला. शेतातून आल्याच्या नंतर ज्यावेळेस तिचं मुसळ असं वर गेलं ना दादा, त्यावेळेस त्यांनी पाणी मागितलं. मग तिने वर गेलेलं मुसळ वरच सोडलं आणि नवऱ्याला पाणी देण्यासाठी उठली. नवऱ्याला पाणी दिलं आणि मुसळाकडे बघितलं तर मुसळ वरच तरंगलेलं होतं बरं का महाराज. मग हा घडलेला सर्व प्रकार एका शांताबाईने बघितला. मग शांताबाई लगेच गंगूबाईकडे धावत आली, अगं गंगे असं कसं झालं? मग गंगूबाईने घडलेला सर्व प्रकार शांताबाईला सांगितला. मग शांताबाई आपल्या घरी गेली महाराज. दुसऱ्या दिवशी आपल्या नवऱ्याला 4 वाजताच उठवलं महाराज आणि आंघोळीसाठी इतकं गरम पाणी टाकलं, इतकं गरम पाणी टाकलं, ते पाणी जर आपण अंगावरती घेतलं तर अंगाचे कातडी साईडला परतील एवढं गरम पाणी टाकलं. मग तो म्हणतो, अगं एवढं गरम पाणी असतं का गं? ती म्हणाले, नाही नाही, तुम्हाला ह्याच पाण्याने आंघोळ करावी लागेल, कारण मला तुमची सेवा करायची. याने हाताने गार पाणी घेतलं ना आंघोळ केली महाराज. आता आंघोळ होत नाही की लगेच चहा येतो, आपण चहा कशामध्ये आणतो महाराज? कपामध्ये, ग्लासमध्ये. हिनं कळशीतच चहा आणला महाराज. तो म्हणाला, इतका चहा असतो का ग? ती म्हणाली, नाही नाही, तुम्हाला एवढा चहा प्यावाच लागेल, कारण मला तुमची सेवा करायची. त्यानं ते आतला थोडा चहा पिला आणि बाकीचा चहा साईडला ठेवला. मग चहा पिणं होत नाही की लगेच नाश्ता येतो. आपण नाश्ता कशात आणतो? प्लेटमध्ये, वाटीमध्ये. हिनं भाकरी करायच्या परतीतच नाश्ता आणला महाराज. तो म्हणाला, अगं इतका नाश्ता असतो का ग? ती म्हणाली, नाही नाही, तुम्हाला एवढा नाश्ता खावाच लागेल, कारण मला तुमची सेवा करायची. त्याने त्यातला थोडा नाश्ता खाल्ला आणि बाकीचा नाश्ता साईडला ठेवला. मग आता चहा नाश्ता झाल्याच्या नंतर त्याला दररोज एवढी सकाळी उठण्याची सवय नसते बरं का महाराज, म्हणून त्याने पलंगावर थोडंसं अंग टाकलं. मग ही लगेच ओरडत येते, उठा उठा, तुम्हाला काय झोपण्यासाठी चहा नाश्ता दिला नाही, ही गाडी बैल घ्या आणि शेतात जा, आणि जेव्हा तुम्ही घरी येणार तेव्हा मी मुसळाने उकळामध्ये धान्य काढण करत असेल, ज्यावेळेस माझं मुसळ असं वर जाईल त्यावेळेस तुम्ही पाणी मागायचं. मग हा बिचारा शेतामध्ये गेला, रक्ताचं पाणी केलं, घामगायला कष्ट केले आणि घरी आला. घरी आल्याच्या नंतर ठरल्याप्रमाणे ही मुसळाने उकळामध्ये धान्य कांडण करत होती आणि ज्यावेळेस तिचं मुसळ असं वर गेलं त्यावेळेस तिने पाणी मागितलं. मग तिने पाणी देण्याच्या अगोदर मुसळ तरंगलं का नाही हे बघण्यासाठी वर थोबाड केलं महाराज. जसं मुसळ पडलं तसं अख्खी दातच त्या ठिकाणी निघून गेले, खाण्यासाठी एक दात सुद्धा राहिला नाही दादा. म्हणून पतिव्रताही वेगळी, पतिवार्ताही वेगळी. रुक्मिणी माता ह्या पतिव्रता होत्या आणि त्यांची देवावर सुद्धा सत्ता होती. ज्यावेळेस स्वामी रामानंद तीर्थयात्रेला जात होते ना दादा, स्वामी रामानंदांचा मुक्काम आळंदी येथे ठरला. त्यांनी मुक्काम केला. सकाळी उठले, पवित्र असं इंद्रायणीचं स्नान केलं आणि आळंदीच्या सुवर्ण पिंपळासमोर ध्यानास्थ बसले. जो तो स्त्री पुरुष येत होता, कुणीतरी साधू महाराज म्हणून स्वामी रामानंदांचं दर्शन घेत होता. रुक्मिणी माता आल्याच्या नंतर स्वामी रामानंदांचं दर्शन घेतलं. मग स्वामी